नमस्कार, Rp kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज ambil बनवणार आहे. सुरुवातीला पूर्वतयारी काय करायची ते पण दाखवणार आहे. तर यासाठी मी लसण पात घेतलेली आहे, ती धुवून घ्यायची. तर अशा पद्धतीने मी आधी धुवून घेणार आहे. आणि नंतर कट करून घ्यायचे, बारीक काप करून घ्यायचे त्याचे. तर मिक्सरमध्ये मध्ये टाकल्यावर एकदम बारीक असं वाटण्यासाठी मी अशा पद्धतीने बारीक काप करून घेणार आहे. पात कट करून झालेली आहे. आता बघू शकता एकदम छान अशी बारीक कट केलेली आहे. आणि सुरुवातीला मी जिरे गरम करून घेतलेले आहेत, ते याच्यामध्ये वाटून घ्यायचे. तर आपल्याला जिरे पावडर लागणार आहे ambil करण्यासाठी. तर जिरे पावडर तयार केलेला आहे. तर एका भरणीमध्ये भरून ठेवायचे. तर आता पातीचं मीठ तयार करायचे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं लसूण टाकायचं आहे आणि मीठ टाकायचे. तर जेवढं मीठ बसेल एवढं टाकायचे. आता झाकण लावून बारीक एकदम वाटून घ्यायचे आणि राहिलेले पातीचे काप याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि थोडंसं मीठ वरून टाकायचे. एकदम बारीक पे पेस्ट बनवून घ्यायची. तर एकदम छान अशी पेस्ट तयार झालेली आहे. तर एका भरणीमध्ये भरून काढायचं याला आणि जेवढं लागणार आहे तेवढं आंबलीसाठी मी घेणार आहे. तर आता हे आठ दिवस एक एकदम छान असं टिकतं. तर अशा पद्धतीच्या भरणीमध्ये मी भरून ठेवणार आहे मिक्सरमध्ये. दही घेतलेलं आहे. तर आता दह्याचे आपल्याला ताक बनवून घ्यायचे. तर एकदम आंबट असं दही आहे. सुरुवातीला अशा पद्धतीने मी हलवून घेत आहे रवीनं आणि नंतर थोडंसं पाणी टाकायचे. तर जेवढं पाणी लागणार आहे तेवढं टाकू शकता तुम्ही.
जास्त घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही असं ताक मी बनवलेलं आहे. तर इथे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, त्याला खालीच खालो कालवून घेणार आहे मी. तर याच्यातल्या गाठी सर्व अशा पद्धतीने चमच्यानं फोडून घ्यायच्यात आणि एकदम छान असं बॅटर तयार करायचे. तर जेवढं पाणी लागतं तेवढं याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर एकदम छान असं तयार झालेलं आहे. सर्व गाठी एकदम एकजीव करून घ्यायच्या. तर गॅसवर कढई ठेवलेली आहे, ह्याच्यात पाणी टाकायचे. तर एक वाटी पाणी टाकलेलं आहे मी. तर पाण्याला उकळी आल्यावर थोडंसं मीठ आणि लाल तिखट टाकायचे. तर पाणी आणि लाल तिखट आणि मीठ या पाण्यामध्येच टाकून घ्यायचे. तर हिरवं मिर मिरची किंवा लाल तिखट टाकलं तरी चालतं. तर लाल तिखटामुळे ठसका येणार नाही, यामुळे याच्यात जेवढं तुम्हाला तिखट लागणार आहे तेवढं ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि चांगलं पाणी उकळून घ्यायचं आहे. तर ambil पिताना एकदम ठसका लागणार नाही, यामुळं तिखट मी अशा पद्धतीने शिजवून घेतलेलं आहे. तर आता हे पीठ ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. तर ज्वारीच्या पिठाऐवजी बाजरीचे पीठ टाकलं तरी एकदम छान असतं. तर मी तर ज्वारीचं पीठ टाकलेलं आहे. तर आता हे पीठ शिजवून घ्यायचं आहे, याला थंड करून घ्यायचं आहे. आता या पिठाला एकदम छान असं शिजलेलं आहे, बघू शकता एकदम छान असं शिजलेलं आहे. तर आता मी थंड करण्यासाठी ठेवत आहे. तर आता थंड झालेलं आहे. तर बनवलेल्या ताकामध्ये हे पीठ टाकून घ्यायचे. तरी जास्त पीठ आवडतं त्याच्यामुळे मी थोडंसं जास्त शिजवलेलं आहे. म्हणजे ज्यांना आवडत नसेल त्यांनी कमी टाकलं तरी चालतं. तर बघू शकता, तर मी थोडंसं असं मिक्स करणार आहे, जास्त पण मिक्स करणार नाही. तर आता ह्याच्यामध्ये साहित्य टाकून घ्यायचं आहे. काळं मीठ टाकायचे आवडीनुसार, जिरे पावडर टाकायचे एक चमचा, तर बारीक कट करून कोथिंबीर टाकायची, तर तयार झालेली आहे एकदम छान अशी टेस्टी असे ambil तयार झालेले आहे. तर मी आता अशा माठात भरून ठेवणार आहे. थंड थंडगार अशी ambil एकदम छान लागते, त्यामुळे मी अशा माठात भरून ठेवणार आहे. तर बघू शकता एकदम छान असा रंग आलेला आहे. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.